हे बघा, यो मासा आहे ना, हाबनुस मासा आहे. किती भारी दिसते बघ, एकदम भारी. तर बघा, झिला वरती आलेला आहे. आता याच्यावर पलटी करतील. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रिकल्चर यूट्यूब चॅनलवर. मी gavhankar. आजचा आमचा आठवा दिवस आहे. आजचा परत संडे आला. आम्ही गेले संडेला आलेलो, आज पुन्हा एकदा संडे आला आहे. म्हणजे आजचा आठवा दिवस कंप्लीट टोटल. अजून 2 दिवस आहेत बोलतं ऋषल सांगते, अजून 2 दिवस, कारण की मच्छी आहे ना कमी भेटली थोडीशी, त्याच्यामुळं एवढं टाइम झालं पलटीला ये, नाही तर मग लवकरच गेलो असतो बाजाराला. काय हरकत नाही आहे. जेवढ्या व्हिडिओ होतील मला पण तेवढ्याच व्हिडिओ होतील, जेवढा टाइम जाईल तेवढं, काय टेन्शन नाही. तर चला बघूया, आज पण रापण मारलेली आहे ऋषलनी. ऋषल सांगते हलवा याच रापणीमध्ये, त्यानं ओळखते ते मावरं परफेक्ट, काय काय ते ना काय काय नाही ते. पहिलेपासूनची त्यानुच कपत आलेलाच नाही म्हणून त्यानं ओळखत आले. आता म्हणा कसं कारींचं मावरं ओळखते, काय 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 ना काय काय नाही ते. त्याचे त्यानं आमचं सगळं माहीत आहे, काय काय आहे काय काय नाही. न आवरे खोल आयलून नाही आज काही खरपाची जागा आहे सगळी, अख्खी खरपट आहे बोलतं खलती. न 300 फूट, 300 फूट खाली आहे, म्हणजे खोल आहे हो. आवर खलती आलेलो. 7 पॉईंट वालून तो सांगते, 7 पॉईंट वालून. जर कोणाला माहीत असेल 7 पॉईंट म्हणजे कती, तर नक्की कमेंट करून सांगा. 7 पॉईंट म्हणजे कती कलते आयलून मुंबईपासून, काय माहिती नाही अंदाज, आवरे कलते आयलून. तर चला, जास्ती बोल नाही, बाहेर जाऊ आपण. सर्व कोली मंडळी काम करत आहेत आपलं, बाहेर जाऊ, मजा द्या तुम्ही पण व्हिडिओची. व्हिडिओ आवडली, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, आता बाहेर आलो, सकाळीचं वाजलं कंप्लीट 7. मसनीचा आवाज येत आहे बघा, त्या जाल केसतन सगळं. मामा बाई, जाल केसतन. पायात. चला. मावरं कमी लागले काही?
आज मावरा कमी लागलाय. बारीक हलवा दिसते मला.
बारीक हलवा आहे बोलते ते.
तर मंडळी, हलवानी दर्शन दिलंय बघा, आपण जेला तकडे नाही परत दिसाचा नाही आणि या दूर काय
येईल, जवळ आलं.
जवळ आयला का दिसल परलू. तो बघा, परत आलेला इथं, परत तकडे जेला डिंगी कर. आता जैसा तैसा सगळं बुच वरती येतील तसं तसं आपल्याला बघायला भेटत. हे बघा, नाही आणि कॅचअप नाही व्हायचं गेला तकडे. म्हणजे ये साईडला एक का नाही, ये साईडला पण एक आहे. काय तोच फिरते का माहिती नाही. तर मंडळी, ते कुपा लागून आलाय, तो काराला लागते, नाही तर त्यानं येवत आहे नाही, तो फुटतंय त्याच्यामध्ये, ते त्याचा काराला लागते तो मासांशी. असा होतोय लगेच. तर मंडळी, आता जवळ आलेलं आहे सगळं. आता मावरं दाखवतो तुम्हाला काय काय आहे ते.
हलवा आहे थोडा, जास्त नाही.
बघा, सगळं मावरं तरलंय बघ. लाल मासा भलाय, हलवा का दिसत नाही, मग अशी बघलेला.
हा? कोणता?
साईडला वर.
काय, या की.
वर जास्त.
हात पाय कर.
तू बघ, हलवा यायला तो बघ.
हो, तैसा ठेव बघू साईडला.
बाजू.
बघितलं ना हलवाई न चप्पल पुन्हा बलावाई लाल मासाबाई जवळ आलेलं. आता वरती आलो मी आले, आता त्यांचं काम चालू झालंय सगळे. आता जाल पहिला ते खेचायला लागते, मांस मांस खेचलं व सर्व ते एकत्र येतं, मग ते जिल्हा टाकून शी पकडायला लागते.
वारे होते उदे.
तर मंडळी चला तर जिल्हा टाकलेल्या आतमध्ये जिल्हांशी मावर वरती घेऊ.
अरे हमारा जाना पांडू. अबे अबे ए बाबा, तू आयतो कोणतो
तर बघा जिल्हा वरती आलेला आहे, आता याच्यावर क्वालिटी करतील.
तर हे पाण्यानं बघलाय तो. तर मंडळी, ह्यो मासा कोणचा आहे कमेंट करून नक्की सांगा. कमेंट करून नक्की सांगा, कोणला नाव माहिती आहे का? कधी बाहेर आहे नाही राय नाही. हे बघा, यो मासा आहे नाही, हाबनुस मासा आहे. कधी भारी दिसते बघ, एकदम भारी. तर मंडळी बघा, हा मावरा कारलेला आपण साईडला सगळे प्रकारचा रील्स साठी कारलेला आहे. बघा, तुम्हाला काय काय ओळखते नक्की सांगा. आता ते शॉटिंग पण करतात, मावरा माराचं काम. सर्वजण शॉटिंगला बसलेले आहेत. हलवा आलाय, बागरा आलाय, बल आलाय, लाल मासा बाई तोरा. अजून काय? तर चला, तुम्हाला दाखवतो समोरची डायरेक्ट. बागराई, बलाई, इथं चप्पल आहेत, इथं नल पण आहेत, कुप्प पण आहेत. कुशाने कुप्प उचललं.
लाल मासा पण आहे.
तो लाल मासा आहे. हलवा. हलवा. तर मित्रांनो, बघितली ना व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि रुसलच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. लवकरात लवकर व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्या तर नक्की सबस्क्राईब पण करा. तर चला, भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तर मंडळी, बघितली ना व्हिडिओ? ही आपले ना मावरं भेटलं मस्त, सगळं मिक्स मावरं भेटलं नाही, मिक्स मावरं भेटलं. टिंगल चालू आहे जेला पल्लाला. तर चला, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा
आणि इथं सबस्क्राईब पण करा.
आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला नक्कीच. रुशेलच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला, भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.